अखेर संपूर्ण देशभरातील कापूस शेतकऱ्यांसाठी घेऊन आलेलो आहे सर्वात ताजी आनंदाची बातमी. राज्यातील तसेच देशभरातील कापूस शेतकऱ्यांना मोठा दिलासा. होय शेतकरी मित्रांनो, काय आहे ताजी बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. यावर्षीची कापसाची परिस्थिती, यावर्षी सी सी आय कशा पद्धतीने कापसाला भाव देत आहे, व्यापारी त्या दराने कापूस खरेदी करणार का, येत्या काळामध्ये कापसाचे दर सुरुवातीला कसे राहणार, या संदर्भात बातमीचा आढावा घेऊया. अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर प्रत्येकाने आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांसाठी काम करतो म्हणून या व्हिडिओला नक्की लाईक करा. बातमी समजून घ्या मित्रांनो. यंदा कापसाला आठ हजार शंभर रुपये भाव, सी सी आयकडून शेतकऱ्यांना दिलासा. होय शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना सी सी आयकडून दिलासा आहे की नागपूर जिल्ह्यात यंदा सुमारे पाच लाख हेक्टरवर खरीप पिकाची लागवड झाली आहे. असे असले तरी पांढरे सोने असलेल्या कापूस लागवडीत दीड लाख हेक्टरची घट झाली आहे. दुसरीकडे आर्थिक स्थैर्य देणाऱ्या मका सोयाबीनची निवड शेतकऱ्यांनी केली आहे. गेल्या वर्षापर्यंत कापसाला व्यापाऱ्यासह सी सी आयने कमी दर दिला होता. यंदा सी सी आयकडून कापसाला प्रति क्विंटल आठ हजार शंभर रुपये भाव दिला जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बघताय मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी कापसाच्या दरामध्ये वाढ करताना दिसत आहे. सी सी आयकडून गतवर्षी कापसाला साडेसात हजार रुपये दर दिला गेला होता. अति गरजवंत शेतकरी व्यापाऱ्यांना कापूस मोजून लागलीच पैसे घेऊन मोकळे होतात, हा आजवरचा अनुभव आहे. व्यापाऱ्यांनी कापसाची प्रतवारी पाहून गतवर्षी सात हजार ते सात हजार दोनशे रुपयापर्यंत भाव दिला होता. भाव वाढेल या आशेने शेतकऱ्यांनी कापूस घरात ठेवला. शेवटी मिळेल त्या भावात व्यापाऱ्यांना विकावा लागला, कारण सी सी आयने हंगाम संपण्यापूर्वी संपण्यापूर्वीच कापूस खरेदी बंद केली होती. आता व्यापारी किती भाव देणार? यंदाच्या हंगामासाठी प्रति क्विंटल आठ हजार शंभर रुपयाचा भाव जाहीर झाला आहे. व्यापाऱ्यांनी कापसाला सात ते सात हजार तीनशेवर भाव दिलेला नाही. त्यामुळे सी सी आयच्या तोडीने आठ हजार शंभर भाव व्यापारी कापसाला देतील का, हा प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे. नेहमीच आतापर्यंत ही गोष्ट घडत आलेली आहे की सी सी आयचा भाव आणि व्यापाऱ्याचा भाव हा समसमान कधीही राहिलेला नाही आणि याचा तोटा थेट शेतकऱ्यांना होताना दिसत आहे. आता मित्रांनो, जर विचार केला तर ऑक्टोबरमध्ये खरेदी केंद्र लवकर सुरू करावी. ऑक्टोबरमध्ये नवीन कापूस बाजारात येतो. सर्वप्रथम काही व्यापारी कापूस दराने खरेदी करतात, त्यामुळे कापसाच्या भावाविषयी शेतकऱ्यांच्या आकांक्षा वाढतात. मात्र नंतर व्यापारी कमी भावाने कापूस घेतात, यात शेतकरी नाडले जातात. असे होऊ नये अशी शेतकरी अपेक्षा करीत आहे. सी सी आयने हंगाम सुरू होताच खरेदी केंद्र सुरू केली तरच शेतकरी कापूस सी सी आयकडे देतील. सी सी आयने आतापासूनच खरेदी केंद्र सुरू करण्यासाठी हालचाली सुरू करणे सुद्धा अपेक्षित आहे. आता ह्या सगळ्या गोष्टीवरती आपण कापूस उत्पादक शेतकरी म्हणून शंभर टक्के आपले मत व्यक्त करा. आपल्याला काय वाटतं, यावर्षी कशा पद्धतीने कापसाची परिस्थिती असेल? भेटूया पुढच्या वेळेत. धन्यवाद.